आज अश्विनी होळे लिखित वारसदार या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यानिमित्त हनुमंतासमवेत मी खामकरवाडीला निघालो. प्रवासादरम्यान पुस्तकाच्या PDFची उजळणी केली. पुढे येरमाळ्यात गेल्यावर सुधीरभाऊ लोमटेंची भेट घेऊन चहापान आटोपून येरमाळा पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही कार्यक्रमस्थळी निघालो. खामकरवाडीत पोहोचताच डॉक्टर अतुल होळेंनी स्वागत केले. तिथून गावाबद्दलची माहिती घेत घेत आम्ही दत्त मंदिराकडे गेलो. प्रमुख पाहुण्यांसोबत थोडी चर्चा करून तिथून आम्ही सगळे स्टेजकडे निघालो. प्रारंभीला दीप प्रज्वलन करून मी आयोजकांचा सत्कार स्वीकारला. त्यानंतर वारसदार या पुस्तकाचे दिमाखात प्रकाशन झाले व काही मान्यवरांची भाषणे झाल्यानंतर मी माझ्या मनोगतास सुरुवात केली. पुस्तकाबद्दलची माहिती सांगून होळेबाईंचा इतिहास शब्दबद्ध करून त्यांच्या अध्यात्माचा वारसा जोपासल्याबद्दल मी लेखिका अश्विनी कवडे होळे यांचे कौतुक केले व उपस्थित श्रोत्यांना आध्यात्मिक शक्तीबद्दलचे अनेक विचार सांगून प्रबोधन केले. भाषणानंतर प्रतिक्रिया स्वीकारून काही फोटोंमध्ये कैद होऊन श्री दत्त महाराजांचे दर्शन घेतले, प्रसाद ग्रहण केला व आयोजकांचा निरोप घेऊन पांगरीकडे प्रयाण केले. अश्विनी होळे आणि येरमाळा पत्रकार संघाचे मनापासून आभार.